नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. तब्बल 50 पदाधिकारी शिंदे गटाच्या मनमानी कारभाराला कंटाळून सोडणार आपला पक्ष. आत्ताची सर्वात मोठी घोषणा झालेली आहे. मित्रांनो, काही दिवसांपासून शिंदे गटाच्या इन्कमिंग चालू होती. अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते ठाकरे गटाकडून शिंदे गटाकडे सामील झाले व होत होते. पण आता अशातच शिंदे गटाच्या काही मनमानी व मोठ्या नेत्यांच्या मनमानी पदामुळे काही कार्यकर्ते पक्ष सोडणार आहेत. मित्रांनो, रामदास कदम यांच्या शिंदे गटाचे ज्येष्ठ नेत्यामुळे गजानन कीर्तिकर यांची फसवणूक झाली असल्याने अनेक ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आपला राजीनामा शिंदे गटाच्या सचिवांकडे सोपवला आहे असे दिसून आले आहे. तर मित्रांनो, यावर मुंबईत आता महानगरपालिकेच्या अगोदरच शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का त्या ठिकाणी बसलेला दिसून आला आहे असे दिसून येत आहे. कारण शिंदे गटामध्ये असेही भान राहिलेले नाही आहे. कोणतेही नेते सामील होत आहेत व जनता मनमानी कारभार सुरू असल्याने आता अनेक कार्यकर्ते त्या गटामध्ये नाराजी होत असल्याचे दिसून येत आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून असो किंवा अशा अनेक कारणामुळे शिंदे गटाच्या नेते हे नाराज होत आहेत. यावर तुम्हाला मित्रांनो काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा व या चॅनलला तुमच्या लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून सपोर्ट दाखवा. आम्हाला चांगले वाटत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.